नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर सर्व सुखी आनंदी राहावी हीच देवाला प्रार्थना करते. तर चला, घरातले माझे खूप सारे आज टेबल स्टँड वगैरे धुतलेले आहेत. रात्री हातशिलाई वगैरे ब्लाऊजचे करत करत इथंच ठेवलेले आहेत. तर तीन ब्लाऊजला आता मला इंटरलॉक पण करायचे आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, हे मापाचं आहे आणि हे असं घाणी घाण ठेवलेली, कारण कंबर दुखायला लागली, जाऊन झोपले मी, असेच असं पडलेले आहेत. आणि आज महत्त्वाची गोष्ट सांगायची, स्टँड काय झालं, स्टँड हे झालेले ना, मोठ्या तिथे आता पिलून आणलंय, तिथंच ठेवलंय. गाई झोपलेली आहे, नऊ वाजून गेले, सोनू पण झोपलाय, रात्री एक वाजेपर्यंत अभ्यास करत होता म्हणून. आणि दुसरी गोष्ट सांगते तुम्हाला, ही बघा कशी ठेवली सुई. तर चला, तिथं ठेवते. आणि गायूबद्दल पण कमेंट आहेत आणि सारखेच यायला लागलेत, म्हणजे असं मराठी बोलायला शिकव. तर ताई मराठी येईल तिला, असं काही टेन्शन घेऊ नका. कारण बघित बघताय ना, आपल्याच हिंदी पण काही बाहेरचं बाहेरच्या देशातलं वर्ड नाही, ते आपल्याच भारतातलं आहे. आणि हिंदी बोलणं माझ्या मुलांना खूप गरजेचं आहे. आर्मीमध्ये असल्यामुळे का नाही माझ्या मुलांना हिंदी येणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं ना त्यांना ऑल म्हणजे इथं प्रत्येक स्टेटमध्ये फिरावं लागतं. आणि शाळेत जी कुठलीही आपली इथली मराठी कुठली पण असू द्या, महाराष्ट्राची, कर्नाटकची, कुठलीही तमिळ, मद्रास, ती सगळ्यांची मुलं इथे हिंदी हिंदी इंग्लिशच बोलतात. कारण का त्यांना शाळेचं अशी आहे. आता काय करू शकते सांगा, सी बी एस ई बोर्डमध्ये इंग्लिश आणि हिंदीच असतं. ठीक आहे, तर टेन्शन नका घेऊ, ती येतं. आता कळतं की आता तिला येत नाही का, सगळी भाषा कळते, तर असं काही नसतं, तुम्ही टेन्शन नका घेत जाऊ. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट, आता कामं चालू झालेत, सारखं सारखं तीच गोष्ट बोलणं योग्य नाही. हो का, कशी पडले आहे भाणी का नाही, प्रेस करून ठेवलेले आहे. बघते कोई कुणी कस्टमर दुसरं आलं ना तर हे बघा ठेवले नाही कटिंग करून. कुणी कस्टमर आलं तर हे तर काय शिवलंय, म्हणजे नवीन आलं की नाहीतर कुणाचा इच्छाच होते ना, आपली नाही होत का, काय शिवलंय, कुणाची साडी कशी आहे, कुणाचा ड्रेस कसा आहे, कुणाचा ब्लाऊज कसा आहे, मग काय ते बघत असते ना, त्यामुळं तसंच बघून हे ठेवून गेलेले आहेत. आता कस्टमरचा फोन आलेला आहे की लवकर येते म्हणून, तर चला इथं ठेवते, बघत बघत ठेवले. गायू राणीनं बघा असं मुंडकच त्याचं खून करून टाकलंय, त्याचा ॲक्सिडेंट केलाय बघा, कसला ॲक्सिडेंट केलाय तिला. आता उठल चालू होईल. तर सारखं सारखं तीच बी योग्य योग्य नाही, ठीक आहे बोलणार. तर बोलत बोलतच कामं करत आहेत. मी पुरा माझा टेबल वगैरे बघू शकता, टेबल वगैरे, टेबलचं कवर वगैरे धुतलेलं आहे. त्या प्लेटमध्ये बघा पिलून राख्या बनवलेत आणि हे तसं ठेवलेलं आहे सगळे.
तर चला, मी काय चार गोष्टी सांगणार आहे. कोमलताईबद्दल आता कमेंट आहे. कोमलताईचं हे नाव म्हणजे, चला, दोन मिनिटच बोलते, जास्त नाही. कोमलताईचं तर कोमलताई कोण? तर कोमल ताईंचं चॅनल आहे. माझी म्हणजे सख्खी बहीण माझी वारली, जी नवीन माझ्या बहिणी बघतात मला या कोमलताईला, तेव्हा का नाही कोमलताईने मला कॉन्टॅक्ट केलं, ठीक आहे, म्हणजे रविदादाकडून, कारण माझं चॅनल थोडंसं पूर्ण चॅनलचे माझे मोनिटाईज होते. त्या चॅनलवर माझ्या लोकांनी खूप सारे म्हणजे माझ्यावर स्ट्राईक टाकलेला, पण त्याच्यात माझ्यात व्हिडिओ कुठलाही नव्हता की कुणाचा मी कुणाबद्दल बोलते या कुणाचा व्हिडिओ माझ्यात आहे, कुणाचा थंबनेल आहे या कसलंही म्हणजे कुणाचं टॉपिकसुद्धा नव्हतं. त्यामुळे ना ते रिव्ह्यूवर गेलं होतं माझं चॅनल, मला काहीच कळत नव्हतं, नवीन होते. आणि त्यामुळे ना ती रविदादांना मी कॉल केला होता. रविदादांनी सांगितलं की ताई येईल, तुम्ही काळजी नका करू, व्हिडिओ टाकत राहा. तरी पण माझ्या बहिणीनं खुलून दिलेला चॅनल आहे, कसा काय असं कसं काय, मी लई रडत होती, तुटलेली खूप. त्यावेळी बहीण पण गेलेली, तो दुःख होता, गायूबद्दल पण दुःख होता, आईबाबांबद्दल बी दुःख होता, इथल्या परिवाराबद्दल बी दुःख होता. म्हणजे मी खूप रडत होती. म्हटली दादा मला काय पण करू, माझ्या बहिणीच्या हातचं का नाही, मला माझ्या चॅनलचं काहीतरी बघा ना दादा. सारखं म्हणजे दोन तीन वेळा कॉल केले. रवी दादा खूप चांगले आहेत, रवी दादा माहिती आहे का, तर खूप मला मदत केली. म्हणजे नाही ताई तुम्ही काळजी नका करू. सोन संतोषचं पण मोनिटाईज त्यांनीच केलं आहे चॅनल. आणि त्यामुळे ना रविदादा म्हणले काही नाही होणार, तुम्ही टेन्शन नका घेऊ, जाऊ द्या सात आठ दिवस, तुम्ही कुणाचं टॉपिक घेतलं नाही, कुणाचा व्हिडिओ नाही तुमच्यावर, तुमचं काही होणार नाही. आणि त्यावेळी बघा भांडणं झालेली, कुठल्या टीमनं माझ्यावर हमला केलेला तुम्हाला माहीत आहे. त्यावेळी गायूची एफडी वगैरे चालू होती, त्यावेळी मी म्हणजे नको म्हणलेली माझ्यावर, म्हणजे असं खूप न जाणे म्हणजे आतून माहिती घेतली न काय, तर माझ्या खूप साऱ्या लोकांनी असं म्हणजे अटॅक केलेला, न काही माहीत नसताना माझ्यावर म्हणजे आरोप लावले घाण घाण, आणि म्हटले की पैशासाठी करते, चॅनलसाठी करते, असं खूप सारे मला ट्रोलिंग म्हणजे रिॲक्शनवाल्यांनी पण विचार नाही केला कधी माझ्याबद्दल पण चांगले व्हिडिओ बनवलेत असं नाही, पण माहीत नव्हतं तर जाणीव करून घ्यायची असती. आणि कुणावर एखाद्या एक बोट आपण पुढं केलं ना, तीन बोट आपल्याकडेच आहेत, तो विचार मात्र करायचा असतो, ठीक आहे. तर मी एवढी म्हणजे बोलायचे नाही त्यावेळी, मी सत्य बोलते. मी सोशल मीडियावर आल्यानंतर टॉपिक बोलून बोलून मला लर्न झालंय आणि एक आता बोलायचं शिकले मी. माझं असं नव्हतं, चूक नसली तरी मी चुप रडत बसायची, कुणाला सासू सासऱ्यांना उत्तर नाही द्यायची, बाहेरच्यांना नाही द्यायची, आई वडिलांना नाही द्यायची, कुणाला नाही. लहान बाळ बोललं तरी मी समजून म्हणजे खपवून घ्यायची. तर आता असं झालंय, सोशल मीडियानं मला एवढं स्ट्रॉंग केलंय, माझ्या बहिणीचे देण आहे. आज आम्ही ह्याच्या संदर्भात का नाही, ह्याच्यासोबत कोमलताईंचं पण ह्याच्याबरोबरच आहे, त्याच्यातच सांगते तुम्हाला म्हणजे का म्हणा अशी मी खेचते. तर ही ना नवीन बघणाऱ्यासाठी पण आहे, आपले पुराण माझे सगळे मावशी बहिणी आहेत त्यांना पण सांगते, मी अशी नव्हती, तुम्ही पण ओळखता, पहिल्यांदा आली तेव्हा नव्हती, ती आता आता ब मी का नाही बाहेर पडली. म्हणजे हे सोशल मीडिया तुम्ही दिली, तुमच्या तुमची देण आहे मला, म्हणजे तुम्ही कमेंटमधनं मला एवढं स्ट्रॉंग बनवलं की आज मी उत्तराला उत्तर देऊ शकते. हां, एवढी स्ट्रॉंग झालेली आहे.
त्यामुळे का नाही तेव्हा माझं चॅनल असं झालेला, कुणी विचारच केला नाही माझ्याबद्दल. आणि मला एवढं म्हणजे त्यांनी खूप स्ट्राईक मारलं, कुठं पण लाईव्ह घ्यायचे, कुठं पण माझ्याबद्दल व्हिडिओ बनवून टाकायचे आणि कोणी पण काय बोलायचं, चला त्याच्यावर हे करा, मग सगळ्यांनी स्ट्राईक टाकले. लेकिन पण माझ्या यूट्यूब चॅनलला काही झालं नाही, कारण यूट्यूब रिव्ह्यू पूर्ण माझे व्हिडिओ चेकिंग झाले, माझा पूर्ण जॉब चॅनल चेक झाला आणि परत हाय तसे माझे येलो झालेले माझे चिन्ह परत ग्रीन झाले. कारण का माझे काहीच नव्हतं. त्यावेळी मी रडत होती. कोमलताईंना रविदादांनी सांगितलं की अशा अशा जयश्रीताई खूप रडायला लागली आहेत, राजश्री वारली ते- त्यांची बहीण, तर बघा ताई. तर अ, कोमलताईंनी नंबर घेतला आणि त्यांनी मला मला कॉल केला कोमलताईंनी. तर तेव्हा मला खूप सारे नंबर पण माझा आतनं देऊन टाकलेली माणसानी, बायकांनी अशा. तर कॉल करून यायचे, मला मदत कर, मी इथं फसले, तिथं फसले, मला इथून कर, तिथून कर. अरे बाबा, स्वतःला मदत करण्यासाठी मला कोण नाही, मी मरायच्या जाग्यावर माझी स्टेप अशी, मी सलाईनवर, मी ॲडमिट, त्या जाग्यावर मला अशी खूप सारे फोन, एकीने घेतलं, दुसरीने घेतलं, असं तिसरीने असं घेऊन मी दिलं नव्हतं कोणी, एका जागेवर घेऊन पूर्ण असं पसरवलेलं, फोन खूप येत होतं. त्यावेळी माझं डोकं लई फिरलेलं. मी कोमलताईला म्हणलं, हॅलो म्हणली, अहो जयश्री ताई का? मी म्हणलं हा, आ, तुम्ही कोण? मी असंच बोलली, मला कारण त्रास होत होता, मी ॲडमिट तर ॲडमिट होऊन आलेली. तर कोमलताई म्हणले मी अं, कोमल अं, बनसोडे अपंग जीवन संघर्ष, कोमलताईंचं चॅनल आहे, ठीक आहे, नवीन बघणाऱ्यांना सांगते, सपोर्ट करा त्यांना. आता बोलणं झालेलं नाही माझं. तेव्हापासून आम्ही दोघी बहिणी, ताईने इतकं मला तेव्हापासून सपोर्ट केला, म्हणजे फोनवरनं आम्ही एकमेकीला भेटलो नाही, फोनवरनं एवढं सपोर्ट करतात कोमलताई खूप, की जयश्रीताई असं नाही, तुमचं होईल होईल होईल. आणि परत मी म्हटलं ठीक आहे. ताईनी मला खूप रडू नका, नाही करायचं. आता मध्ये पण डिप्रेशनमध्ये गेली तर तेव्हा मला लय त्याने सपोर्ट केला, जयश्रीताई तुम्ही येड्यासारखं का करता, तीन मुलं आहेत, मला सपोर्ट खूप केलाय. तर आता त्यांच्यावर असली वेळ आलेली आहे कोमलताईंवर. तर काय लोक तुम्ही म्हणताय की अं, म्हणजे आता नवीन कोमलताई कोण, हे कोण आहे नाव ताई प्लीज सांग ना. तर ही कोमलताईंचा चॅनल आहे, चॅनल थ्रू आम्ही दोघी बहिणी, त्या पण माझ्यासारख्या गरीब आहेत बाई, आम्ही श्रीमंत हाय पाय, मी हाय, मी तिथं हाय, मी तिथं खेळलं, तिला शिव्यागाळ केली, त्याला भांडणं केली, तसल्या माणसाला आपण पकडत नाही आणि तसल्या माणसाला आपल्याला म्हणजे आपलं त्यांना पटत नाही, त्यांचं आपल्याला पटत नाही, कारण आपल्याला दिखावा आवडत नाही. आणि आश म्हणजे असं ती ही म्हणत नाही का, ही ही शोर करून दाखवायचं, ती आपल्याला नाही, आपण जे आहे त्याच्यातच आहे. आता मी बसले, सकाळचा माझा जो आहे गेटअप, कंगी नाही काय नाही, मी तशा मुलगी, तर तसेच मला बहिणी आवडतात. तर कोमलताई हे माझ्यासारखे आहेत जसं की, त्यामुळं ना त्यांनी तेव्हापासून कॉन्टॅक्ट केलेला आहे, मला एवढा सपोर्ट केला, म्हणजे फोनवरनं एक बहीण म्हणून, ताई ती वारली काय झालं, मी आहे ना तुला बहीण, राजश्री म्हणून समजा. मग तिनं मला सपोर्ट खूप केला ताईने. तर आज वेळ आलेली आहे, तुम्ही विचारता की कोमलताईला असं काय झालंय आता विचारलंय बघा कमेंटवर, असं काय कुणी काय त्रास दिलाय आणि काय झालंय. हो का ताई, मी खरं सांगते तुम्हाला, मावशी असा माझ्या बहिणी बहिणी मावशींना सर्वांना सांगते यूट्यूब फॅमिलीला. आणि कोमलताईची खूप म्हणजे कळकळीनं अं, प्रार्थना करताय आणि त्यांच्यासाठी खूप चांगले चांगले कमेंट आहेत, तर प्लीज तसेच प्रार्थना करा. आणि ज्यांनी ज्यांनी केलेले आहे त्यांना तर भोग भोगावंच लागणार आहे, कारण ती कोणाच्या माझ्यासारखी कोणाच्या आद्यात न मध्यात, त्यामुळं मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट आहे, माझ्याशी त्या कॉन्टॅक्ट आहेत. आम्ही गरीबला गरीब, आपल्याला तसलं नको आहे की त्यांच्याशी भांडणं हे ती. मग त्यांच्या ती खूप सपोर्ट करतात, ठीक आहे, खूप केलेलं आहे त्यांनी, माफी पण मागितलेली वाटतं की मी चूक केलेली नाही, असं नका करू. आता तिने ऐकलं नाही, काय काय केले ती स्वतः. आता व्हिडिओ जेव्हा आपण प्रार्थना करू, ठीक आहे, मग ते ठीक झाले. आता मी फोन करत होते, दाजीने उचलला नाही, ठीक आहे, ती कामात धावपळ असेल, माही बिचारी आता काय करू शकते. आ शाळेत तिला पोटा पाण्याचं कसं चाललं असेल, दाजीचं कसं चाललं असेल, कोमलताई कशा असतील, असा आपण विचार करतो. पण ज्यांनी केलंय त्यांनी तर विचार केलाच नाही. तर मी काय म्हणते माहितीये का, कोमलताईला तुम्ही प्र- प्रार्थना करा, कोमलताई ठीक होऊन आल्या, त्यांच्या तोंडूनच ऐका. सुवर्णाताई बाकीच्या खूप साऱ्या ताईंनी कमेंट केलेली आहे, ताई ते मोठा व्हिडिओ टाकणार होत्या, मग त्याच्यातच असं झालेलं आहे. हो, त्याच्यातच असं झालेलं आहे. मला कारण माहीतच नव्हतं, मी तिकडे नव्हती गेली, फोनवरच सांगते, सगळं सांगितलेलं आहे. काय पुरावे मला पण सोडलेले आहेत त्यांच्यापाशी पुरावे. कोमलताईंनी ना काय पुरावे असे आहेत ना, ती मला सोडलेलं व्हॉट्सअपला. मी म्हणलं ताई हे चांगले आहेत, तुमच्यापाशी ठेवा. तर खूप सारे असे पुरावे आहेत त्यांच्याकडं, आणि त्यामुळं ना मी काय सांगू शकत नाही, कारण माझ्या तोंडून ऐकण्यापेक्षा ज्याच्यासोबत घडलेलं आहे ती बरं होऊन आले ना, म्हणजे आपल्या प्रार्थनामुळे. हो का, डॉक्टरची दवा नाही काम करू शकत, ती दुवा करू शकते. पण दुवा करा, आपोआप आपली कोमलताई कोणाचं बुडवलेलं नाही, कोणाची म्हणजे असं काय केलेलं नाही त्यांनी की त्या हे होतील एकदम व्यवस्थित. माझ्यासारखं मी मरणाच्या तोंडातून बाहेर आली, माझी बहीण गेली त्या डिप्रेशनमध्ये, त्यामुळं ना मी लई भीती वाटते. तर आपण दुवा करूया, प्रार्थना करूया, कोमलताई ठीक झाल्या, त्यांच्या तोंडून कोण आहे, काय आहे, काय त्यांच्याशी दुश्मनी होती. मला एवढंच म्हणायचं आहे, ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय, ठीक आहे, ते त्यामुळे त्यांनी मानसिक त्रास करून घेतलाय. डॉक्टरांनी पण खूप काय सांगितलेलं आहे दाजींना, असं कसं करू शकते ते, आजारीवर आजारी काय ना काय असतो, आपल्यासारखे नॉर्मल व्यक्ती नाही कोमलताई, ठीक आहे, आ, तरी पण ती आपल्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग आहेत, खूप स्ट्रॉंग आहेत. म्हणजे नॉर्मल म्हणजे आता पायानं दोन्ही अपंग आहेत, ती बाळासाठी आपल्या जगती, नवऱ्यासाठी जगती, माहित आहे का, आपल्यासारख्या फालतू म्हणजे असे बोलणाऱ्यासाठी नाही. पण का त्यांना तोडता तसं, का त्रास देता? हम्म मला सांगा, तू आपल्या घरातली तुमची तुम्हाला ऐकतेत का? ऐकतेत का? मग तुम्ही कसं करू शकता दुसऱ्यांवर? आता माझ्याच घर, माझ्यावरूनच बघा, माझ्या घरातल्यांनी कसं केलेलं आहे. मग त्यावेळेस विचार करायचा. एखाद्याला बोलायच्या आधी का नाही आपण दहा वेळा का हजार वेळा विचार करावा लागतो. ठीक आहे, आता त्यांच्या तोंडूनच ऐकू आपण. तर चला ठीक आहे. मला कोमलताई माझी एक बहीण असल्यासारखी आहे. जशी मी मावशी बहिणी मी यूट्यूबवर म्हणते, जसे सुवर्णाताई तर पहिल्यापासून सुवर्णाताईबद्दल पण कोमलताई बोलत होत्या की हा खूप चांगले आहेत, कारण मला कमेंट असते, त्यांना पण कधी कधी असते, त्या सांगत होत्या. मग अशा बहिणी मग मी खूप जोडलेली आहेत आणि खूप माझ्या मावश्या भेटलेल्या आहेत मला यूट्यूबवर. काय मावशी मला कॉन्टॅक्टमध्ये पण आहे. काल कोमलताईबद्दल व्हिडिओ टाकला की लगेच फोन आला सुनीता मा माझ्या सविता मावशीचा लगेच आला. ते तर फोन आल्या आल्या म्हटले जयू काय झालेलं आहे सगळं विचारलं. असं असतं, जी नाती ना आपली नाही आपल्याला समजू शकत, ती जोडलेली नाती आपल्याला खूप समजू शकतात. ठीक आहे, त्यामुळं ना विचारपूर्वकच बोलायचं असतं. आता चला देवाला प्रार्थना करा आणि मी कामाला लागते. मला कामं आहेत, काय करू, मन पण लागत नाही. फोन कर हात मारते, फोन करायला बघते, काय करू शकते. तर गायूचं काही एवढा टेन्शन घेऊ नका, कोमलताईबद्दल प्रार्थना करा. आणि गायूचं कसं आहे, जसं की आता हिंदी माझी मुलं बोलतात, मला काही प्रॉब्लेम नाही, मला काही प्रॉब्लेम नाही माझ्या मुलांबद्दल की ती हिंदी बोलेल, इंग्लिश बोलल, मराठी कधी नाही का बोलत नाही. आम्ही दोघं बोलतो ना. आज ना उद्या मुलं आमची गावाकडे आठ दिवस गेली तर लगेच हिंदी बोलून घेतात, हिंदी विसरून जातात आणि मराठी बोलतात लगेच. मग त्यामुळं ना त्यांना काय आजकालची आम्हाला तर गरजेचं आहे, आम्ही सगळीकडे फिरतो त्यामुळं आम्हाला इंग्लिशची हिंदीची गरज आहे, कारण आम्ही आर्मीमध्ये असल्यामुळे आमची मुलं इकडं हिंदीच बोलतात, कारण सगळ्या स्टेटचे लोक असतात त्यामुळे हिंदीच इकडं असतं. आता मद्राशींना आपण तर हिंदी मराठी सगळी येते, पण मद्राशीचं किती प्रॉब्लेम आहे ते पण आता हिंदीमध्ये त्यांची मुलं बोलतात. हां, माझ्याकडे शिलाईला येतात, बसतात मुलं लहान मोठी, तर ती ना त्यांच्या आयाबरोबर येते, तर ती हिंदी इंग्लिश बोलतीच बोलतात माझ्या सोनू पिलू माझ्या मुलां तिघांसारखं. त्यांना पण काय प्रॉब्लेम नाही. त्यांच्याकडे गेलं तरी म्हणते काहीच कळत नाही. आणि आता बंगालचे पण येतात, बंगालचे पण म्हणतात मॅडम हमारे तरफ जाते ना हमारे बच्चे उनको कुछ नहीं आता, हमारे सब हंसते, हमारे कुछ भी गाली भी दो अच्छा भी बोलो तो ये बच्चों को कुछ समझ में नहीं आता. आता त्यांनी काय करायचं, म्हणजे कोई बात नहीं, कल आगे अभी से आगे जाके वो बड़े हो जाएंगे तो अपने आप उनको समझ में आएगा, कोई जरूरत नहीं. तर आजकाल कोण भाषावरनं काय नाही, काही सुद्धा आम्हाला प्रॉब्लेम नाही. आणि तुम्ही सुद्धा समजून घेत जावा थोडंसं, कारण ती लहान बाळ आहे, आता त्याला शाळेत टाकायचं. आणि काय इकडं काय नाही, मला हिंदी इंग्लिश सगळं मराठी सगळं चालेल, कुठलीही लँग्वेज बोलू द्या, मला लँग्वेजबद्दल काही प्रॉब्लेम नाही, त्याला सगळं समजेल. तर चला प्रार्थना करा, ठीक आहे. तर सगळ्या लवकर बरे होऊन यावे कोमलताई, एवढीच इच्छा आहे आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करा. आणि सॉरी दुसरी गोष्ट, कोमलताईचा चॅनल आहे, तुम्हाला परत सांगते, त्यांना प्लीज सपोर्ट करा. माहीत आहे ना गरीब आहेत आणि हाताचं पोट आहे, त्यांच्या चॅनलचा का नाही एक व्हिडिओ तुम्ही पाहिला तरी त्यांना मदत भेटेल. त्यासाठी ना ताईंचं चॅनलचं नाव आहे कोमल बनसोडे ब्लॉग आहे. तुम्ही कोमल बनसोडे सर्च केलं तरी येईल. कोमल बनसोडे ब्लॉग आणि अपंग जीवन संघर्ष त्यांच्या चॅनलचं नाव आहे, ठीक आहे. आणि माझ्या बहिणीनो, तुम्ही कमेंटमध्ये सांगत जावा, जसे माझ्या काल मावशीने एका सांगितलं तसं की कोमलताई कोण म्हणल्या ना, तर तुम्ही ना एखाद्या वेळी माझ्याकडे टाईम नसतं तरी तुम्ही कमेंटमध्ये एखाद बघताय तर रिप्लाय देऊन ठेव टाकत जा. तर मी सगळं नावं सांगितले. तर चला, आता एवढंच, मी लागते कामाला आणि प्रार्थना करा, ठीक आहे. प्लीज प्लीज ताईंसाठी प्रार्थना करा, ठीक आहे.